पोंभुर्णा तालुक्यामधील Devada Buj या ठिकाणामध्ये पिपरी देशपांडे या साजाचं विभाजन करून Devada Buj या ठिकाणामध्ये शासकीय इमारत तलाठी कार्यालय म्हणून मंजूर झालेली आहे आणि त्याचं बांधकाम सुरू आहे. परंतु ही इमारत अनेक वर्षापासून कासव गतीने बांधकाम करत असल्यामुळे या बांधकाम कधी पूर्ण होईल अशी शंका नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. त्या बाबतीत येथील सामाजिक कार्यकर्ते प्रमोद मारशेट्टीवार यांनी आपली खंत व्यक्त केली की शासनाच्या ज्या योजना आहेत त्या चांगल्या असतात, परंतु लालफीतशाहीमुळे या योजना इथेच रखडल्या जातात आणि ग्रामीण भागातील विकास कामांकडे अधिकाऱ्यांचे सुद्धा दुर्लक्ष असते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया देवाडा येथील या तलाठी कार्यालयाची व्यथा आणि कथा.
नामदार मुनगंटीवार साहेब, माजी मंत्री, पालकमंत्री महोदय साहेबांनी तलाठी कार्यालय एवढी मोठी निधी दिले, गाव तिथे तलाठी आणि तलाठीसुद्धा या ठिकाणी राहणार पाहिजेत असं रहिवासी म्हणून या गावचे प्रॉपर तलाठीसुद्धा यांचं क्वार्टर बनवण्याचं अधिवेशन देऊन, आश्वासन देऊन या ठिकाणी तलाठी कार्यालय मंजूर केलेले आहेत आणि या ठिकाणी तलाठी पण राहणार. परंतु या गती अशा होत्या की 2 वर्षापासून हा काम जो तलाठी कार्यालयाचा निधी झालेला आहे आणि या कामावर एक पाणी नाही, अर्धाच पाणी आणि हा कासाव गतीने जर काम चालत असेल तर आम्ही विनंती कुठं करायची? मी एक आपल्यास विनंती करतोय की काल परवा आमच्या तहसीलदार मॅडम, वाणी मॅडम हे मला इथं भेटले होते आणि मी यासोबत चर्चा केलं, डिस्कस चर्चा केलं की मॅडम हा तलाठी कार्यालयाचं काय आहे. त्यांनी पण माझ्यासोबत हात झटकून दिले. तलाठी कार्यालयाचं काम कोणाकडे आहे, कोणत्या ठेकेदाराकडे आहे हे मला माहिती नाही, परंतु भाऊने जी योजना देत आहेत, योजना करत आहेत, हे तलाठी कार्यालय आपण बिल्डिंग पाहतो आहोत, एवढी उत्कृष्ट शाळा, एक डिजिटल शाळा म्हणून आपण जे नावं घेतोय त्या डिजिटल शाळेचं काम मागच्या याच्यापासून तर आपण हे करत आहोत, शाळा बिल्डिंग तयार होऊन राहिली, परंतु हा तलाठी कार्यालय हा धुळाक्यातच आहे. तरी सर्व अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की हा तलाठी कार्यालय लवकर, आपल्याला तलाठी कार्यालयाचा एक सातबारा काळ जायचं असेल तर पिपरी देशपांडे इथून आपल्याला 8 किलोमीटर 9 किलोमीटर अंतर करावं लागते. तर हा तलाठी कार्यालय अजून बनलेला नाही. नुसता शोकेस दाखवून जर होत असेल मग हा तलाठी कार्यालय आज ग्रामपंचायत कोंडवाडा पाडण्यात आलेला आणि तलाठी कार्यालय बनवण्यासाठी आपण इथे जागा दिली. तर तलाठी कार्यालय जायचं कुठं आणि आपण काय करायचं, हा तलाठी कार्यालय कधी बनेल हे आम्हाला एक शोकांतिका आहे.
शासनाच्या लालफीतशाहीमुळे अनेक विकास कामे ग्रामीण भागातली रखडलेली आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील सामाजिक कार्यकर्त्यांसकट संपूर्ण नागरिक संताप व्यक्त करत आहेत आणि अशा विकास कामांना खीळ घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत आहेत. या समस्या गंभीर स्वरूपाच्या आहेत. इतके वर्ष ही इमारत अपूर्ण आहे आणि आज मितीस हे काम बंद आहे.